एकीकडे स्मार्ट नाशिकच्या गप्पा होत आहे, तर दुसरीकडे मात्र मखमलाबाद पंचवटी समर्थनगर येथील नागरिक गेल्या अकरा वर्षापासून रस्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. अकरा वर्षापासून मंजूर झालेला रस्ता या ठिकाणी होत नसल्याने समर्थनगर मॉडर्न स्कूल जवळील नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. एकीकडे स्मार्ट नाशिकचा बोलबाला तर दुसरीकडे नाशिकचाच एक भाग असलेल्या मखमलाबाद परिसरातील नागरिकांना तब्बल अकरा वर्ष रस्त्याची प्रतीक्षा करावी लागत असेल तर हा विकास नेमका गेला कुठे असा प्रश्न समर्थनगर वासियांनी उपस्थित केलाय. आधीच रस्त्यांची दुरवस्था, त्यातच झालेल्या संततधार पावसामुळे अपघातांनाही आमंत्रण मिळतंय. खराब रस्त्यामुळे पायी चालणाऱ्या नागरिकांना तसेच वाहनधारकांनाही मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्यातच अपघात होत आहे ते वेगळेच. या प्रभागातील लोकप्रतिनिधींनी या नागरिकांची रस्त्याची समस्या सोडवणार कधी असा प्रश्न आता नागरिकांना पडतोय. मखमलाबाद समर्थनगर भागातील मॉडर्न स्कूल जवळील रस्त्याची दयनीय अवस्था झाली. अकरा वर्ष प्रतीक्षेत असूनही या नागरिकांना मात्र रस्ता भेटेल का असा प्रश्न उपस्थित होतोय.
ऐक ना, आम्ही बोल.
हे काय होतंय? अहो, हे रस्ते बघा ना कसे झालेले सर. अरे खड्डे किती पडले. आम्हाला चालायला अक्षरशः चालता सुद्धा येत नाही, माहिती आहे का? बघा तुम्ही आता सतरा अठरा वर्षापासून तोच रस्त्याचं तसंच आहे, काहीच बदल नाही.
काढून
हा, आम्ही कसं चालायचं? आमचे मुलं शाळेत कसे सोडायचे? तुम्ही येऊन बघा ना परिस्थिती, स्वतः बघा येऊन.
इथं पायी चालण्याची सुद्धा परिस्थिती नाही आहे.
मग
आम्ही आमदार वगैरे सर्वांना आम्ही निवेदन देऊन झालेलं आहे याबद्दल. ते म्हणता रस्ता मंजूर आहे, पण रस्त्याचं कामच होत नाही.
आज क कधीच अठरा वर्ष झाले, काहीच नाही, काहीच नाही रस्त्याचं नियोजन नाही.
अकरा वर्षापासून हा असा रस्ता आहे, याचा त्रास काढतोय.
मग
अक्षरशः शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी सुद्धा पायी चालता येत नाही, एवढ्या भयानक परिस्थिती आहे आज.
गाड्या किती स्लिप होत्या, किती जणांना जखमा होत्या, गुडघ्यांचे त्रास चालू झाले माहिती का? गुडघ्यांचे, मणक्याचे त्रास चालू झाले. काहीतरी करा याच्यावर तुम्ही पहिले लवकरात लवकर.
समर्थनगर.
मग बोला काका, बोला तुम्ही.
समर्थनगरमध्ये.
म्हाताऱ्या माणसांना चालता येत नाही माहिती का? ते कसे चालतात ते काका सकाळी.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.